असं म्हणतात की गरज असणाऱ्याला मदतीचे खूप कमी चेहरे दिसतात, पण मदत करणाऱ्या गरजवंताचा फक्त आणि फक्त एकच चेहरा दिसतो. काही दिवसापूर्वी साहेब त्या थोर पुरुषांमध्ये तुम्ही होतात आणि त्या गरजवंतामध्ये मी होते. ह्या पिंपळगावच्या मातीमध्ये सर्वप्रथम या पक्षाबद्दल मी पहिल्यांदाच बोलते, साहेबांबद्दल मी पहिल्यांदाच बोलते, हे पिंपळगावच्या नागरिकांना माहीत असेल. ठीक आहे. काही दिवसापूर्वी एक 2.5 महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचा ऍक्सिडेंट नारायणगावमध्ये झाला. आम्ही त्यांना त्यानंतर मंचरच्या खासगी रुग्णालयात आणलं. त्यांचे ओव्हरऑल कंडिशन पाहत असताना डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला एक 8 ते 10 लाखापर्यंत तुम्हाला खर्च येईल. आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्हाला माणूस महत्वाचा आहे, काय खर्च होईल आम्ही तो करू. एक 8 ते 10 लाखापर्यंत खर्च केल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की नाही, अजून काही दिवस व्हेंटिलेटर लागेल, काही दिवस ऑक्सिजन लागेल, अजून खर्च वाढला. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, काय खर्च होऊ पाहूयात पुढं. हा खर्च जवळजवळ 17 ते 18 लाखाच्या घरामध्ये गेला. त्याच्यानंतर असं म्हणतात ना की सगळं काही करता येतं, पैशाचं सोंग आपल्याला आणता येत नाही, सगळं काही सोंग घेता येतं, पण पैशापुढे काहीच करता येत नाही. शेवटी आम्ही हतबल झालो, रात्र दिवस झोप येत नव्हती ना की बाबा डॉक्टरांना पैसे द्यायचे कुठून. एक 17-18 लाखापर्यंत आमची कॅपॅसिटी होती, तिथपर्यंत आम्ही खर्च केला. नंतर म्हणलं अरे सोपान पोखरकर म्हणजे माझे वडील एक कडवट शिवसैनिक, आता पिंपळगावकरांना नवीन सांगायची काही गरज नाही, तेही सांगतील. जसं त्या माणसाला कळतंय तेव्हापासून शिवसेनेचा झेंडा त्यांच्या खांद्यावरती आहे, जसं त्या माणसाला कळतंय तेव्हापासून ते शिवसेनेचा प्रचार करताय. की म्हणून आम्ही ही पिंपळगावच्या मातीमध्ये सगळी भाषणं जेवढी केली तेवढी शिवसेनेबद्दल केली. माझ्या वडिलांनी जेवढा काही प्रचार केला तो शिवसेनेबद्दल केला. आता 4-5 महिन्यापूर्वी साहेब खासदारकीचं इलेक्शन झालं, त्यांनी अक्षरशः सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्रीच्या 2 वाजेपर्यंत फक्त आणि फक्त शिवसेनेचा प्रचार केला. मी शिवसेनेचा आणि शिवसेना माझी इथपर्यंत त्यांनी प्रचार केला. नंतर मग मीही विचार केला, अरे माझ्या वडिलांनी अर्ध जीवन त्यांचं सगळं शिवसेनेसाठी दिलंय, नाही शिवसेनेच्या नेत्यांना जावं, त्यांची मदत मागावी. मी तिथपर्यंत प्रयत्न केले की ह्या साहेबांना भेट, ह्या शिवसेनेच्या नेत्यांना भेट, यांच्याकडे जा, माझ्या वडिलांची परिस्थिती अशी आहे, डॉक्टर अजूनही म्हणतात खूप लाखापर्यंत खर्च आहे. हा शिवसेनेचे नेते यायचे, व्हिजिट द्यायचे, सांगायचे हा तुमचे पप्पा म्हणजे माझे मित्र, शिवसेना खूप चांगला शिवसैनिक आहे, आम्ही मदत करतो. आम्ही दिवसाची वाट पाहिली, आम्ही रात्रीची वाट पाहिली. असं म्हणता म्हणता साहेब 2 महिने गेले, एकाही शिवसैनिकाची एकाही पक्षाची मदत आम्हाला झाली नाही. शेवटी मी हतबल झाले, करायचं काय. शेवटी मी म्हाताजी मामांना आणि अरुण भाऊंना सांगितलं की मामा अशी अशी परिस्थिती आहे, करायचं काय. तर त्यांनी मला सांगितलं स्नेहताई आपण एकदा साहेबांकडे जाऊ. पण मला प्रश्न आला, अरे माझ्या वडिलांनी त्या माणसांना कधी साहेबांना मतदान केलं नाही, ह्या स्नेहल पोखरकरनी कधी त्यांना मतदान केलं नाही, त्यांची भाषणं केली नाही, कधी त्यांना त्यांची विचारपूस पण केली नाही, माझ्या वडिलांनी त्यांचा कधी प्रचार केला नाही, त्यांचं तोंडामध्ये नाव घेतलं नाही, ते का माझ्या वडिलांना मदत करतील? मी हेही त्यांना बोलून दाखवलं. शेवटी ते म्हटले प्रयत्न करायला काय जातंय, आपण जाऊयात एकदा. मग एक दिवस उजाडला, अरुण भाऊ असतील, माताजी मामा असतील आणि मी स्वतः साहेबांच्या त्या दरबारात गेलो. अरे किड्या मुंग्यासारखी माणसं तिथं त्यांच्याकडे मदत मागत होती. ह्या मदतीतून त्यांनी एकदा आवाज दिला ही सगळी परिस्थिती मी त्यांना सांगितली, साहेब असा असा ऍक्सिडेंट झालाय, अशी अशी गरज होती, अजूनही इथपर्यंत आम्हाला पुढे पैशाची गरज भासते. आणि तिसऱ्या मिनिटाला साहेबांनी सहकार्याला बोलवलं आणि माझ्या वडिलांना स्वतःची त्यांनी मदत केलेली आहे, स्वतःची त्यांनी मदत केली. शिवाय फक्त मदत नाही तर साहेबांनी हेही सांगितलं, जर ते सरकारी दवाखाना जर असते तर मी सगळ्याच्या सगळा खर्च मी माझ्या वैयक्तिक खर्चातून केला असता. आणि जी साहेबांनी मदत केली नाही, ती सरकारी मदत न करता त्या माणसांना अक्षरशः स्वतःच्या खिशातून माझ्या वडिलांसाठी मदत केली. त्यांचे उपकार आहेत माझ्यावरती. साहेबांनी मला असं नाही विचारलं, तुझे वडील कोणत्या पक्षाचे, तुम्ही कोणत्या पक्षाचे, तू कोणत्या पक्षाची भाषण आतापर्यंत केली, तू कोणत्या पक्षाची. त्यांनी पक्ष न म्हणता त्यांनी फक्त माणुसकीला हात घालत माझ्या वडिलांना मदत केली आहे. त्या ठिकाणी साहेबांचे आमच्यावरती खूप मोठे खूप मोठे आभार आहेत. साहेब, तुम्ही या आंबेगाव तालुक्यात किती मतांनी निवडून याल हे मला नाही माहिती, तुम्हाला किती मतं पडतील हेही मला नाही माहिती. बस ह्या एकच वाक्य सांगेल, ह्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने ह्या पावन झालेल्या आंबेगाव तालुक्यामध्ये पिंपळगावाचं मतदान तुम्हाला एक नंबरला असेल ही ग्वाही देते, असं आश्वासनही तुम्हाला देते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंबेगाव तालुक्याची ही निवडणूक होत असताना एक वेगळ्या वळणावर ही निवडणूक उभी आहे. साहेबांनी गेले 7 वेळा या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना अगदी तळागाळापासून शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा त्या ठिकाणी पोहोचवायचं काम केलेलं आहे. अगदी भीमाशंकरपासून रांजणगाव पर्यंत असं कोणताही घटक नाही तो जो साहेबांच्या विकासापासून वंचित आहे. परंतु आताची ही जी निवडणूक आहे एका वेगळ्या वळणावरती आहे. आपण सगळेजण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असेल, पाण्याच्या प्रश्नाबद्दल ऐकलेलं आहे. डिंभे धरणातून करायचा बोगदा आणि कर्जत जामखेड असेल, नगर जिल्हा असेल, याला द्यायचं पाणी, या एका मुद्द्यावरती ही निवडणूक फिरती आहे. आपला हा तालुका तसं पाहिलं तर घोडेगावच्या वरचा भाग हा डोंगराळ भागात मोडतो आणि खालचा भाग नाही म्हटलं तरी आपल्याला जमीन धारणा क्षेत्र कमी आहे. परिणामी आपली जी शेती आहे ही पाण्यावरती अवलंबून आहे आणि त्याच माध्यमातून आपण आपल्या पिकं काढत असतो आणि त्या माध्यमातून आपला चरितार्थ चालवत असतो. परंतु या निवडणुकीमध्ये समोरील बाजूला जे उमेदवार उभे आहेत त्यांना या पाण्याचं काही पडलेलं आहे असं मला दिसत नाही, कारण अजूनही त्यांच्या तोंडातून एकदाही शब्द आला नाही की या पाण्यासाठी मी लढणार आहे. परंतु आपल्याला सगळ्यांना साहेबांचे आणि पवार साहेबांचे संबंध माहिती असतील. पवार साहेब साहेबांना मुलाप्रमाणे मानतात होतात हे सगळ्यांना माहिती आहे. सगळेजण वेगवेगळ्या विषयावरती त्या विषयावर चर्चा करतात. परंतु मला तुम्हाला सगळ्यांना प्रभू श्रीरामचंद्राच्या साक्षीने हे सांगायचंय की साहेबांनी आपल्या वैयक्तिक नात्याचा, पवार साहेबांच्या प्रेमाचा विचार केला नाही, परंतु माझ्या तालुक्याची जनता या पाण्याच्या जर पासून वंचित राहील आणि हा तालुका जर दुष्काळी झाला तर हा तालुका परत 40-50 वर्ष मागे जाईल, या गोष्टीचा विचार करून पवार साहेबांना सोडण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या सगळ्या पाण्यासाठी साहेबांनी वैयक्तिक संबंध देखील त्या ठिकाणी आपले पणाला लावलेले आहेत.
आपण कोरोनाचा काळ आठवला, अख्ख्या जगावरती कोरोनाची महामारी त्या ठिकाणी घोंगावत होती. परिस्थिती अशी होती, कोणाला बेड मिळत नव्हतं की कोणाला औषध मिळत नव्हतं. तालुक्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्या ठिकाणी साहेबांनी भलं मोठं जम्बो कोविड सेंटर सुरू केलं आणि तालुक्यातील तमाम जनतेचे प्राण वाचवायचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक कामं साहेबांनी केलेली आहेत. परंतु मला समोरच्या उमेदवाराला एकच सांगायचं आहे, तुम्ही पाण्याविषयी बोला, समोरच्या उमेदवाराने आपल्या आमदारकीच्या स्वार्थासाठी पाण्याचा सौदा केला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. असो, मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करणार आहे, आपण सर्वजण शेतकरी आहोत, शेतीच्या माध्यमातून आपला विकास होत आहे. पिंपळगाव हे दुधावरती जगणारं गाव आहे आणि जर धरणात पाणी नसेल, नदीत पाणी नसेल, कालव्यात पाणी नसेल तर आपल्या शेतात काय पिकणार नाही आणि आपल्या गाई गुरांना वैरणीशिवाय काही खायला राहणार नाही. या गोष्टीचा विचार करा. पाठीमागच्या वेळेस सुद्धा तुम्ही लोकांनी भावनिक आव्हानं केली, कोणीतरी एक नट त्या ठिकाणी आला, वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं केली. आपल्या समोर कार्यसम्राट खासदार शिवाजीराव आढळराव बसलेले आहेत. तीन ते तीन वेळेस त्यांनी या लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु आपण यावेळेस या आव्हानांना भुललो आणि चुकीच्या व्यक्तीला त्या ठिकाणी निवडून दिलंय. निवडणूक झाल्यापासून समोरची व्यक्ती आपल्याला पाहायला देखील मिळाली नाही आणि ज्या दिवशी पराभव झाला त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवसापासून आढळराव पाटील माणसात आहे, समाजात आहे. त्यामुळे आपल्या तालुक्याचा विकास जर करायचा असेल तर आदरणीय आमदार दिलीपराव वळसे पाटील आणि आदरणीय खासदार शिवाजीराव आढळराव ही जोडगोळीशिवाय विकास या तालुक्याचा होणार नाही. या सगळ्या गोष्टीची आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा मी सगळ्यांना एक विनंती करतो की आपल्या पाण्यासाठी, आपल्या विकासासाठी आदरणीय आमदार साहेबांना येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आणि संपूर्ण पिंपळगावकरांच्या वतीने एक साहेब तुम्हाला वचन देतो, प्रभू रामचंद्राच्या साक्षीने सांगतो की पाठीमागच्या वेळेस जेवढं जे लीड होतं त्याच्यामध्ये 5 मताची गावांनी भर हे आमचं गाव टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची तुम्हाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.